काही साधकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की दीक्षा घेतली आणि साधनेला बसलो, पण इतर वेळेपेक्षाही जास्त विचार मनामध्ये यायला लागले. आणि हे असं होतं कारण अनेक जन्माचे संस्कार मानवाच्या मनोमय कोशामध्ये जमा झालेले आहेत आणि त्या मनोमय कोशातून ते विचार काढून टाकण्याकरता ती भगवती शक्ती प्रयत्नशील होते. त्यातले अनेक विचार आपोआप निघून जातात, काही विचार मात्र त्याच्या अंतःकरण पटलावर मनामध्ये येत असतात आणि ते निघून जात असतात. म्हणून सुरुवातीला जरी विचार जास्त येत असले तरीही साक्षीभावाने पाहणे, त्यात चांगला विचार वाईट विचार हा भाग नाहीये, कारण सगळे विचार आतून निघतायत. तो सगळा कचरा जमा झालेला असल्यामुळं तो निघून जायला हवाय. आणि नंतर एक स्थिती अशी येते की मनुष्य पूर्णपणे निर्विचार होतो. आणि ध्यानाची व्याख्या सांगितलेली आहे, ध्यान करत असताना कुठल्याही मूर्तीचं किंवा कुठल्याही वस्तूचं ध्यान करणे म्हणजे ध्यान नव्हे. न ध्यानम ध्यानमित्याहु ध्यानम निर्विषयम मनः, निर्विषय मन होणे, कसलाच विषय नाही, मी साधना करतो आहे हे सुद्धा विसरणे, यालाच ध्यान असं म्हटलेलं आहे. आणि हे निश्चितपणे थोड्याच काळामध्ये साधकाला या गोष्टीचा अनुभव यायला लागतो. म्हणून सुरुवातीला जरी काही विचार आले तर ते येऊ देणे आणि ते विचार आपोआप निघून जातात आणि विचार संपल्यानंतर निर्विचार स्थिती आपोआप प्राप्त होत असते. ध्यानम निर्विषयम मनः, मन निर्विषय आपोआप व्हायला लागतं.